जिंका नवी कोरी बाईक राहता शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त 999 रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास 6 भेटवस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, राहता. मोबाईल क्रमांक 9762752222. विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर राहता शहरात नव्यानं सुरू झालेल्या शोभाश्री बाल रुग्णालय जनरल हॉस्पिटलचं उद्घाटन रणरागिणी ग्रुपच्या अध्यक्ष सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. राहता इथं नव्याने सुरू झालेल्या शोभाश्री बाल रुग्णालयाचं उद्घाटन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. आलेल्या मान्यवरांचा आरंगळे परिवाराच्या वतीनं सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी रणरागिणी ग्रुपच्या अध्यक्षा सौ धनश्रीताई विखे पाटील, श्रीरामपूर दूध संघाचे माजी चेअरमन रावसाहेब म्हस्के पाटील, गणेशचे माजी चेअरमन मुकुंदराव सदाफळ, प्रवरा साखर कारखान्याचे संचालक नंदकुमार गव्हाणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक वाल्मिकराव गोरडे, गणेश कारखान्याचे संचालक ज्ञानदेव पाटील चोळके, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, तालुका अधीक्षक डॉक्टर गोकुळ घोकरे, गणेशचे माजी संचालक सूर्यकांत निर्मळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संतोष गोरडे, भाजपाचे मंडल अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर आदी मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मान सीताराम आरंगळे, शोभा आरंगळे, चंद्रभान आरंगळे, तुकाराम आरंगळे, दादासाहेब आरंगळे, समर्थ आरंगळे, पवन आरंगळे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. आल्या सर्व मान्यवरांचं स्वागत डॉक्टर पंकज सीताराम आरंगळे यांनी केलं, तर आभार डॉक्टर स्नेहा पंकज आरंगळे यांनी मानले.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की पद्मश्रींचं आणि स्वर्गीय डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांचं स्वप्न होतं की आपल्या परिसरातली मुलांनी शिकलं पाहिजे, त्यांच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, डॉक्टर इंजिनियर झाले पाहिजे, ज्यांनी की आपल्या परिसरातली मुलं बाहेर जाऊन सुद्धा नाव कमवू शकतात आणि आपल्या परिसरातल्या लोकांची सुद्धा सेवा करू शकतात. आणि खरंच खूप आनंद वाटला जेव्हा दादांनी सांगितलं की बाहेर जाण्याचा जो निर्णय होता तो त्यांनी ठरवलं की आपल्या लोकांची आपल्याला सेवा करायची, आपल्याला बाहेर जायचं नाही, आपल्या गावातल्या लोकांची आपल्याला सेवा करायची. आणि ते एक पीडियाट्रिक डॉक्टर आहेत, म्हणजे लहान मुलांचे डॉक्टर आहेत. खरंच खूप अवघड त्यांचं प्रोफेशन आहे, कारण आपल्याला तरी काय दुखतंय ते सांगता येतं, पण लहान मुलांना सांगता येत नाही. ते खरंच त्यांची कलागुण असतात जे ते शिकतात, हॉस्पिटलमध्ये शिकतात, प्रॅक्टिस करून शिकतात. जेव्हा त्यांना कळतं की हा मुलगा जर असा रडतोय तर त्याला काय दुखतंय, आणि हे खूप प्रॅक्टिसनी होतं. आणि नक्कीच ते एवढे चांगले डॉक्टर आहेत, एवढं सुंदर दवाखाना त्यांनी आज इथे आपल्या राहत्यामध्ये एवढी सुंदर वास्तू उभी केलेली आहे. नक्कीच आपल्या परिसरातल्या सगळ्या मुलांना चांगल्या पद्धतीने ते सेवा देतील.
खरं तर आईवडिलांसाठी मुलगा थोडासा जरी रडला तरी त्रास आईवडिलांना होत असतो, म्हणून त्यांना असं वाटत असतं की लवकरात लवकर माझं बाळ बरं झालं पाहिजे, लवकर त्याच्या त्रासातून तो मुक्त झाला पाहिजे. आणि खूप सुंदर सेवा हे इथे आपल्या परिसरामध्ये देणार आहे. दोघं दाम्पत्य खरंच मिळून आपल्याला चांगली सेवा देणार आहे. तर मी पूर्ण विखे पाटील परिवाराकडनं त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देते.
डॉक्टर पंकज, डॉक्टर स्नेहा यांच्या या हॉस्पिटलच्या निमित्तानं उद्घाटन प्रसंगी आपण दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. दसऱ्याच्या आपल्याला सर्वांनाच या सणाच्या शुभेच्छा देतो. आणि डॉक्टर पंकज अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन असं म्हणतात की मुलं आईवर असतात, आईवर जातात, म्हणजे सीतारामपेक्षाही शोभाने त्याच्यावरती फार प्रेम केलं, चांगले संस्कार घडवले आणि म्हणूनच डॉक्टर पंकजने आपल्या आईच्या नावानं हे हॉस्पिटल या ठिकाणी उभं केलं. राहता या शहरामध्ये आपल्या या तालुक्याच्या ठिकाणी हे हॉस्पिटल आणि विशेष करून बालरोग तज्ज्ञ म्हणून खरं तर वडीलधाऱ्यांच्या तपासण्या करणं हे डॉक्टरांना सहज शक्य होतं, कारण ते सांगतात आजार आणि आजार सांगितल्यानंतर त्याच्यावरती उपचार केला जातो. परंतु आता हा पंकज बालरोग तज्ज्ञ आहे, म्हणजे बाळ तर काही सांगू शकत नाही आजार काय आहे, परंतु तो मात्र त्या आजारावरती निदान करणार आहे. म्हणजे निश्चितच त्याची मानसिकता, त्याचं एकंदरीत ज्ञान आणि विशेष करून डॉक्टरी क्षेत्रातलं ज्ञान हे निश्चितच या आपल्या सर्व समाजातील लहान मुलांच्या उपयोगी पडावं.
नमस्कार. आज 2 ऑक्टोबर 2025 विजयादशमी या निमित्ताने राहता शहरात शोभाश्री हॉस्पिटल या बाल रुग्णालय व जनरल हॉस्पिटल याचे उद्घाटन पार पडले. या ठिकाणी मी डॉक्टर पंकज सीताराम आरंगळे, मी स्वतः बालरोगतज्ञ असून सदर उद्घाटनाप्रसंगी धनश्रीताई विखे पाटील या स्वतः उपस्थित होत्या व अति उत्साहाच्या आनंदात उद्घाटन पार पडले. सदर हॉस्पिटलच्या मार्फत किंवा त्या माध्यमातून मला गोरगरीब जनतेची किंबहुना गरजवंत जनतेची अविरत अशी सेवा करण्याचा एक चान्स मिळेल आणि तो मी करून दाखवेल. या निमित्ताने मी समस्त राहतेकरांना व पंचक्रोशीतील सर्व लोकांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915. राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.